स्नेहा ब्युटी विथ ब्रेन म्हणून कॉलेजमध्ये प्रसिद्ध होती. नाक सरळ, डोळे मोठे, केस मानेपर्यंत कट केलेले, शरीरयष्टी एकदम आकर्षक. पण मनाने साधी, प्रामाणिक आणि नितांत हुशार. आयसीयूची ड्युटी करत असताना तिच्या बाबांचा कॉल आला, "बाळ, तुझं लग्न ठरलं आहे." ती फक्त म्हणाली, "ओके बाबा." ना आनंद, ना दुःख, फक्त शांत चेहरा. तिची बेस्ट फ्रेंड कविता धावत आली, "अगं, काहीतरी रिॲक्ट कर ना, तुझं लग्न ठरलंय." स्नेहा स्मित करत म्हणाली, "हो का? मग काय करू? नाचू का?" कविता चिडली, "अगं, तो मुलगा दुसऱ्यांदा लग्न करतोय, दिसायलाही साधा आहे. तुला खरंच काही वाटत नाही?" स्नेहा फक्त एवढंच म्हणाली, "मला माझ्या आई-बाबांवर पूर्ण विश्वास आहे. त्यांनी जो निर्णय घेतला आहे तो योग्यच असेल." त्या बाजूला मुलाच्या घरी गोंधळ सुरू होता. डॉ. अमोल रागाने ओरडत होता, "मला विचारता माझं लग्न ठरलंयच का आत्या? मला कोणाशी लग्न करायचं नाही." आत्या शांत पण ठाम आवाजात म्हणाली, "आयुष्यभर एकटाच राहणार आहेस का रे? मला माहीत आहे तू खूप सहन केलं आहेस. पण आयुष्याला एक नवं पान हवंय आणि ते स्नेहा तुला नक्कीच समजून घेईल." अमोल रागाने हात हलवत म्हणाला, "माझ्या आयुष्यात पुरेसा तमाशा झालाय आत्या. मला आता शांतता हवी आहे, नवं आयुष्य नाही." पण आत्या ठरवून बसली होती, "मी तुला काहीही करून तयार करणारच." दुसऱ्या बाजूला स्नेहा रात्री शांत बसून त्या मुलाचा फोटो पाहत होती. डॉ. अमोल. रुबाबदार, गोरापान, डोळ्यांवर चष्मा, मिशा नीट कापलेल्या. बघताच ती थोडी थांबली. काय माहीत, कदाचित याच्याच रूपात माझं भविष्य दडलेलं असेल. आयसीयूमध्ये दुसऱ्या दिवशी दरक सर आले. "डॉ. स्नेहा, आज आपल्याकडे एक कार्डिओलॉजिस्ट येणार आहेत, मराठे आजीच्या ऑपरेशनसाठी. वय जास्त असल्याने रिस्क नको म्हणून बोलावलं आहे." स्नेहाने स्मित करून होकार दिला. ती तयार झाली होती, पण तिच्या मनात एकच प्रश्न घुमत होता, कधी भेट होईल का त्या अमोलशी, ज्याचं नाव आता माझ्या भविष्याशी जोडून ठेवलं गेलंय? कधी कधी काही भेटी नशिबात लिहिलेल्या असतात. त्या घडतात अगदी साध्या क्षणी. पण आयुष्याच्या दिशा बदलून जातात. त्या दिवशी सकाळी स्नेहा नेहमीसारखी हॉस्पिटलमध्ये वेळेवर पोहोचली होती. आयसीयूमध्ये मराठे आजींचं प्रकरण अतिशय क्रिटिकल होतं. दरक सरांनी सांगितलं होतं, आज एक एक्सपर्ट कार्डिओलॉजिस्ट येणार आहेत आणि स्नेहाला त्यांच्यासोबत राहायचं होतं. स्नेहा फाईल पाहत होती. मास्क घातलेला चेहरा, डोळ्यांत नेहमीसारखी गंभीर एकाग्रता. इतक्यात मागून आवाज आला, "डॉ. स्नेहा." ती वळली आणि तिचे डोळे काही क्षणांसाठी थांबलेच. समोर उभा होता डॉ. अमोल, सूटमध्ये. चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि डोळ्यांत गूढ शांतता. त्या दोघांनी एकमेकांकडे क्षणभर पाहिलं. कोणालाच काही बोलायचं नव्हतं. फक्त नजरेतून एक निःशब्द संवाद झाला. "डॉ. अमोल देशमुख." त्याने हात पुढे केला. स्नेहाने हात मिळवला. हलका कंप जाणवला. "I am Dr. Sneha Deshpande." "माहीत आहे," अमोलने हसत उत्तर दिलं. "तुमचं नाव आधीच बरंच ऐकलं आहे." "खरंच? चांगलं की वाईट?" स्नेहाने हसत विचारलं. "फक्त चांगलं. पण अपेक्षेपेक्षा जास्त," तो म्हणाला आणि पुढे चालत गेला. स्नेहा काही क्षण त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या मनात काहीतरी हललं होतं. पण ती स्वतःलाच समजवू लागली, हा माझा फक्त सहकारी आहे, काहीही नाही त्यापेक्षा जास्त. ऑपरेशन थिएटरमध्ये दोघेही बाजूला उभे होते. संपूर्ण टीम शांत, सर्वच प्रोफेशनल कामात मग्न. अमोल एकाग्रतेने काम करत होता. त्याच्या प्रत्येक हालचालीत आत्मविश्वास होता. त्याने एकदा स्नेहाकडे पाहिलं आणि हळूच मान हलवली. "Everything under control." त्या क्षणी स्नेहाच्या मनात एक विचार चमकला. जो इतका शांत आणि स्थिर राहून इतरांना वाचवतो, त्याच्या आत किती वेदना दडलेल्या असतील? ऑपरेशन यशस्वी झालं. रुग्ण सुरक्षित. सगळ्यांच्या चेहऱ्यावर हसू. अमोलने स्नेहाकडे पाहत म्हटलं, "Good cooperation, Dr. Sneha. You are really impressive." ती फक्त स्मित करून म्हणाली, "Thank you, sir." त्या दिवशी संध्याकाळी हॉस्पिटलच्या कॅन्टीनमध्ये दोघं पुन्हा भेटले. कॉफीच्या कपमध्ये दोघांची नजर पुन्हा भिडली. थोडं शांत वातावरण होतं.
"म्हणजे तुम्हीच आहात ती स्नेहा, ज्याचं माझ्याशी लग्न ठरलं आहे?" अमोलने अचानक विचारलं. स्नेहा थोडी दचकल्यासारखी झाली. "हो," ती हलक्या आवाजात म्हणाली. "आणि तरीही तुम्ही मला भेटून काही विचारलं नाही?" स्नेहा हसली. "कारण मी कोणावर विश्वास ठेवते माहीत आहे का?" "कोणावर?" "माझ्या आई-बाबांवर." अमोल काही क्षण तिच्याकडे पाहत राहिला. त्या एका वाक्यात त्याला जाणवलं, ही मुलगी वेगळी आहे. या दिवशी दोघं वेगळ्या रस्त्यांनी घरी गेले. पण मन मात्र दोघांचं एकाच ठिकाणी अडकलं होतं. स्नेहा विचार करत होती, तो रागीट दिसला, पण डोळ्यांत काहीतरी दुःख आहे. आणि अमोल विचार करत होता, ती शांत आहे, पण मनाने फार मजबूत. दोघांच्या मनात एक अनाम भावना हलक्याशा वाऱ्यासारखी हलली होती. कदाचित आयुष्य त्यांना हळूहळू जवळ आणत होतं. कधी कधी काही लोक भेटतात आणि आपल्याला जाणवतं, देवाने त्यांना आपल्या जखमांवर फुंकर घालण्यासाठी असतं. डॉ. स्नेहा आणि रोज अमोलसोबत ड्युटी करत होती. दोघं एकमेकांसमोर असायचे, पण अमोल नेहमी शांत, बोलणारा. एका दिवशी सायंकाळी हॉस्पिटल रिकामं होतं. आयसीयूमध्ये फक्त स्नेहा आणि अमोल होते. अमोल हातात एक रिपोर्ट पाहत बसला होता आणि काहीतरी खोल विचारात हरवलेला. स्नेहा हळूच म्हणाली, "डॉ. अमोल, मी काही विचारू का?" तो तिच्याकडे पाहिलं. "हो, विचार." "तुमच्या डोळ्यांत एक दुःख आहे. ते काही केससंबंधी नाही, ते आतून आहे. काय झालं होतं तुमचं?" अमोल काही क्षण शांत राहिला. मग खोल श्वास घेत म्हणाला, "हो, आहे एक भूतकाळ. माझं एकदा लग्न झालं होतं, स्नेहा. मी माझ्या पत्नीला खूप प्रेम केलं. पण ती गेली. एक अपघात झाला आणि मी तिचं काहीही वाचवू शकलो नाही. मी स्वतः डॉक्टर, पण त्या दिवशी माझ्या हातूनच ती निसटली." स्नेहा निःशब्द झाली. अमोलच्या डोळ्यांत पाणी होतं, पण आवाजात दडपलेली वेदना. "त्या दिवसानंतर मला जगायचंच कारण उरलं नव्हतं. आत्या मला धरून ठेवते. तीच म्हणत होती, तू लोकांना वाचवतोस, पण स्वतःचं आयुष्य थांबवून बसलास. म्हणून तिने ठरवलं माझं लग्न. पण मी नाही म्हणालो, कारण मला वाटलं मी दुसऱ्याच्या आयुष्यात दुःख नेईन." स्नेहाने हळूच त्याच्या हातावर हात ठेवला. "अमोल, कधी कधी कोणाचं दुःख दुसरं कोणीतरी कमी करतं. तुम्ही ज्याला गमावलं त्याची जागा कोणीही घेऊ शकत नाही. पण नवीन अध्याय सुरू करणं चुकीचं नाही. कदाचित देवाने तुम्हाला पुन्हा प्रेम देण्यासाठीच माझं आयुष्य तुमच्याशी जोडलं असेल." अमोल तिच्याकडे पाहत राहिला. त्या शब्दांनी त्याच्या अंतर्मनात काहीतरी तुटून मोकळं झालं होतं. त्या दिवसानंतर दोघांच्या नात्यात शांततेतून आपुलकी आली. स्नेहाने अमोलच्या आयुष्यात पुन्हा हसू आणलं. हॉस्पिटलमधल्या छोट्या छोट्या गोष्टीत ती त्याच्यासाठी उभी राहायची. एका दिवशी आत्याने दोघांना एकत्र पाहिलं.
तिच्या डोळ्यांत पाणी आलं. आता माझं काम झालं. माझा अमोल पुन्हा हसतोय. काही आठवड्यांनी लग्नाचा दिवस ठरला. स्नेहा लाल साडीत, हलक्या मेकअपमध्ये उभी होती. तिच्या चेहऱ्यावर आता शांतता नव्हती, होती एक नवी ओळख. अमोल तिच्यासमोर आला. "धन्यवाद स्नेहा. तू माझ्या आयुष्याला परत अर्थ दिलास." ती हसत म्हणाली, "मी काही केलं नाही. फक्त तुमचं दुःख माझं मानलं." लग्नानंतर काही दिवसांनी स्नेहा हॉस्पिटलच्या रूममध्ये उभी होती, खिडकीबाहेर पाहत. आणि तिच्या मनात एक विचार उमटला. कधी कधी आयुष्य आपल्या योजना मोडतं, पण देवाच्या योजना नेहमीच परिपूर्ण असतात. मीच स्नेहाची कथा. एक डॉक्टर, जिचं आयुष्य औषधांपेक्षा प्रेमाने भरलं गेलं. जिने कोणाचं दुःख फक्त समजून घेतलं नाही, तर त्यातून जगायला शिकवलं. कधी कधी प्रेम दुसऱ्यांदा होतं आणि ते पहिल्यांदाच खरं वाटतं.